गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माता मुकुटी झळाले. कारुण्य सिंधु भवदुःख हरी तुझ विन शंभो मज कोण तारी. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमः पार्वती पते. हर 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 बम बम. हा भोले का दरबार आहे. कारण श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण भोले बाबाला फार आवडतो. आणि श्रावण महिन्यात नागपंचमीच्या दिवशी ह्या भूतालावर ज्यांची प्रगट दिवस आहे ते सोमेश्वर बाबा आहे. भोले बाबाचा आशीर्वाद, जुनू बाबाचा आशीर्वाद घेऊन जगाच्या कल्याणा संतांच्या होती देहे कष्ट वेती परोपकारासाठी आले. कारण गाय स्वतःच दूध पित नाही, वासराच्या निमित्तानं आपल्याला पाजते. नदी स्वतःच पाणी पित नाही, वाघ जरी आला, आपण जरी गेलो तरी ते आपल्याला पाणी देते. वृक्ष स्वतःच फळ खात नाही, दगड जरी मारला तर ते आपल्याला फळ देत. तसं संत स्वतःसाठी जगत नाही, जगाच्या कल्याणासाठी रात्रंदिवस फिरतात. म्हणून त्यांच्यासाठी आपल्याला कनवाळा निर्माण झाला. रात्रंदिवस पळताय, रात्रंदिवस धडपड करताय. भक्त मनांच्या सगळ्यांच्या मनामनामध्ये आले भक्तगणांच्या की बाबा आता छोट्या गाडीत नको, बाबाला मोठी गाडी पाहिजे, कारण अजून पळवायचं आहे.
थांबले नाही पाहिजे बाबा. आम्ही सुद्धा आज चौथा कार्यक्रम आहे. सकाळी 7ला गाडी बसलो की रात्री 2ला आश्रमात जातो. 4 वाजता परत विधीला उठले का सकाळी 7ला गाडीत. म्हणून बाबांनो, आपल्याला वाटत असेल एवढ्या भारी भारी गाड्या काय, तेवढा प्रवास पण असतो. मोजून 20 मिनिटात आपण इथं आलो. कुठं होती ती न्याय डोंगरी आणि कुठं इथं. 10:30ला व्यासपीठावरून उतरलो, 11 वाजता इथं आहे. म्हणून पळाव पण लागतं, पण कोणासाठी? ऐसी कनवाळ्याची जात कधी लाभाविणे प्रीत म्हटलेलं आहे. म्हणून बाबांनो, आपलं भाग्य आहे, राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी बाबाजींच्या परिवाराला एक अगदी आपल्याला रत्न मिळालं, ते म्हणजे सोमेश्वर बाबा आहे. म्हणून हेच दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी, हेची माझी सर्व जोडी. देवा न लगे मुक्ती आणि धन संपदा, एकच मागणं संत संग दे सदा. नागपंचमी आहे, नागोबाची पूजा आहे. कोणाची पूजा आहे? कोणी कोणी नागोबा पूजला? वरबोट करा. भाग्यवान आहे. घरचा नागोबा उपाशी ठेवला. घरच्या नागोबाला चहा वाचून उपास आणि ह्या नागोबाला दुधाच्या वाट्या. बरोबर आहे का नाही? म्हणून अगोदर घरचा नागोबा त्याला प्रसन्न करा, मग आपला हा नागोबाला पूजाला जा वारुळाजवळ. आणि बाहेर आला तर काय होईल? आपणच वाटी फेकून पळून जाऊ. म्हणून तोही नागोबा फुसफुस करतो आणि हा नागोबा फुसफुस करतो. लक्षात राहू द्या. म्हणून दोघांनाही शांत ठेवा. याचा अर्थ पत्नीने पतीची सेवा करावी, बाबाजी सांगायची. हा, आणि गुरुने शिष्याची सेवा करावी. गुरु शिष्याचे उलट बोललो ना, शिष्याने गुरुची सेवा करावी, लगेच हा म्हणतात. म्हणून लक्षात राहा, गुरु शिष्याचे नाते आमचा जन्म जन्मीचा शिक्का.
जन्मीचा शिक्का,
गुरु शिष्याचे
नाते आमचे जन्मोजन्मीचा शिक्का, नाही कदापि
नाही कदापि तुटणार तो निर्धार आमचा पक्का.
निर्धार आमचा पक्का, निर्धार आमचा.
हो, म्हणून हे नातं पक्का आहे आपल्या सर्व भाविकांनी. एक सांगू, महाराष्ट्रात साधा भोळा परिवार म्हणजे बाबाजीचा परिवार आहे. लय साधा भोळा.
इतका साधा भोळा आहे. आता इथं 7 वाजेपासून बसले असतील. किती वाजेपासून बसले? 7-8 वाजेपासून बसले. आता वाजले किती पहा. आणि कोणाच्या चेहऱ्यावर आहे का थोडस बी असं दुखल्या कोणी घेते का? ही संतांची शक्ती आहे. आणि म्हणून सकाळी सांगितलं आम्ही प्रवचनात, भगवान विष्णूच्या शयनाखाली काय आहे? नाग आहे. बरोबर आहे, आहे ना? भगवान शंकराच्या गळ्यात काय आहे? नागच आहे. जी पृथ्वी ज्यांनी धारण केली तो सुद्धा काय आहे? नागावरच ही पृथ्वी आहे. म्हणून शेतकऱ्याचा जो मित्र आहे तो सुद्धा कोण आहे? नाग आहे. म्हणून नाग जिथं धन असतो आणि धनाचं रक्षण करणार सुद्धा कोण आहे? मग धन पाहिजे असेल तर कोणाची सेवा केली पाहिजे नागपंचमीच्या दिवशी? नागाची. आणू का धरून? <laughs> सोडू का इथं? <laughs> आणि लक्षात घ्या, एक कथा सांगितली आम्ही दुपारी. जो भगवान शंकराचा भक्त आहे, जो बाबाजीचा भक्त आहे, त्याला नाग कधीही दंश करत नाही, कारण नागोबाच भगवान भोले बाबाचा भक्त आहे. म्हणून आमचे बाबा नम्र झाला भूता, त्याने कोंडिले अनंता. इतकी नम्रता आहे त्यांच्यामध्ये, अजिबात नाही. लहानपण देगा देवा मुंगी, एवढं लहानपण घेतात, कोणी आलं तर त्यांना नमस्कार करतात. त्यांना वाटतं समोरून येणारा दुसरा कोणी तिसरा नाहीये, माझे जनुबाबाचा आहे. प्रत्येकामध्ये राम पाहणं, तुझ में राम मुझ में राम सब में राम समाया आहे. सगळ्यांमध्ये त्यांना बाबाजी दिसतात. म्हणून ते लहान मोठ्याचा विचार करत नाही, साष्टांग दंडवत घ्यायला निघतात. रोड पाहत नाही. आम्ही गाडीवरून जर चाललो, थांबा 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 थांबा, आम्हाला थांबावं लागतं. किती स्पीडने असलो तर थांबले, दरवाजा उघडा, मला उघडला, म्हणजे खाली उतरा, उतरले आणि लगेच लोटांगण <laughs> घाली लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. काय हो, एवढं लोटांगण असतं की बस कधी बाबा उठाव तुम्ही, बाबी उठत नाही. आणि सगळेच थोडं थोडं घेतात, आपल्याला कळत पण नाही.
का हो? सोपं आहे का लोटांगण घालणं? लोटांगण साधू संतांपुढं करावं, देवापुढं करावं. श्रावण महिन्यामध्ये महादेवाने सांगितलेलं आहे की थोडं जरी केलं तर मी 1000 पट देतो, कोटी फळ देतो. श्रावण महिना भगवान शंकराला खूप आवडता आहे. श्रावण महिन्यामध्ये ग्रह शांती करतात. श्रावण महिन्यामध्ये सगळ्याच गोष्टी भगवान शंकराला प्रिय आहे. म्हणून शंकराचा अंश अवतार ह्या भूतालावर जर प्रथम जन्माला आला असेल तर राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आहे. आम्ही त्यांचे लेकर आहोत. बाबा तुम्हा कसा विसरू, तुम्हा मी लेकरू. खरंच सांगतो, आम्ही लेकर आहे आणि कार्य करण्याचा प्रयत्न करतो. खारी जशी असते, प्रभू रामचंद्राचा एक सेतू बनतो, आम्ही फक्त ओलो होतो. जेवढं आमच्या अंगाला जेवढं लागेल तेवढं येऊन झटकून येतो. परंतु त्या खारीकडं सुद्धा प्रभूचं लक्ष असतं. 3 रेषा मारतात, जा माझा आशीर्वाद तुझ्या, म्हणून या आम्ही खारी आहे. भगवान शंकराच्या कार्यातल्या जणू बाबाजींचं फार मोठं कार्य आहे. जातेगावच्या डोंगराकडे पाहिले का नजर फाकून जाते. आज कसं मंदिर बांधलं असेल आपल्या बाबाजींनी, कशी दगडं नेले असेल. अरे बाबांनो, दगड नेता नेता ज्यावेळेस नंदी आला आणि नंदी वर जाईना, माझ्या गुरुमाऊलींनी स्पर्श केला, सरकन नंदी चालत गेला वर. एवढी शक्ती जनार्दन स्वामींचं. आंधळ्याला डोळे दिले असतील, बहिऱ्याला कान दिले असतील, आणि म्हणून पंगुम लंग येते गुरी येत कृपा आत्ममध्ये, अशा या सद्गुरूंच्या चरणी नतमस्तक होऊन आज आमच्या बाबांनी बाबाजींचं कार्य त्याही दिशा नेलं, तपश्चर्या केली. तपश्चर्यातलं मौन सोडायला आम्ही होतो. अगदी डोळे भरून पाहिलं बाबांकडं, बाबा या गुफेत बसून, त्या गुफेत नेलं आम्हाला. म्हणलं कुठं बसत होते? म्हणजे इथं बसत होते. म्हणलं इकडं हलता येत नाही, तिकडं हलता येत नाही. म्हटलं तुम्ही होते अगरबत्ती छापन, आम्ही नाही ना तसं. <laughs> ते असे होते, ते बसत होते, आम्हाला बसा इथं. म्हणलं आम्ही बसलो होतो बऱ्याच ठिकाणी. आम्ही पहिल्यांदा सुरुवातीला आहे ना, ज्यावेळेस सफेद कपड्यावर होतो, आम्हाला काशीला जाय, ओंकारेश्वरला जाय, त्या इथं गेलो होतो गाव, त्या गुफेत जाऊन आपल्या कुठ्यात जाऊन बसलो 51 दिवस उखेडला. आम्हाला लय आवड सवय होती. म्हणलं बाबा आम्ही 51 दिवस एवढं बसतो, आम्हाला ना शक्य नाही, तुम्ही बसा इथंच. <laughs> बाबा त्या कोपऱ्यात नेलं हळूहळू हळूहळू. बरं म्हणलं पहिला टप्पा झाला असं, परत दुसऱ्या टप्प्यात नेलं. म्हणलं इथं काय? म्हणजे माझे पुस्तक आहे. अरे बापरे, म्हटलं तेव्हा पाहतच राहिलो आम्ही. म्हणलं कशी तपश्चर्या केली असेल एवढ्या एवढ्या जागे, किती वर्ष सोपी तपेविने दैवत दिदल्याविने प्राप्त. काय तप केलं आणि त्या तपाचं फळ प्रसाद बाबाजींच्या कृपेने आज तुम्हाला वाटता येते. हे तुमचं भाग्य आहे. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शनीला पद्मनाभ जुडेला. म्हणून बाबांनो एका जन्माचं नाहीये.
बहुत सुकृताची जोडी, कितीतरी जन्माचं पुण्य जोडलं गेलं तेव्हा असे साधू संत आपल्याला भेटतात. कारण मागच्या जन्माचं जे काही जगाला म्हणले खंदरे रे खंदरे, जगत बाबा इथं दगडे, इथं खडक आहे, कशासाठी खांदू? म्हणे खान. अरे मागच्या जन्मातलं आपण मंदिर अपूर्ण केलं ठेवलं, आता ह्या जन्मात पुढं करायचं आहे. म्हणजे मग काय इथं? आणि अरे मागच्या जन्माची इथंच पुरून ठेवलेले खोल खणलं 1 फूट 2 फूट आणि तिसऱ्या फुटाला जर टन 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 मारला एक छेनीवर उडाली. म्हणून पूर्वजन्मीच्या सांगते खुना, छेनी हातोडा जुना, छेनी
काढीला हातोडा काढीला जुना.
एवढं सांगायला वेळ नाही. मागच्या जन्माचा छेनी हातोडा काढून ह्या जन्मामध्ये मंदिर पूर्ण करायला सुरुवात केली. हे बाबाजी आपले. आणि म्हणून ही वानर मागच्या जन्मातले पण बाबाजी आम्ही जवळ बसलो का बालपण बाबाजी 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 आम्ही कुठे चाष्टन करायचे. म्हणलं बाबाजी हे आम्ही कायम कायम सगळे म्हणजे हो, अरे म्हणे रामाचा जन्म झाला त्यावेळेस तुम्ही वानर होते म्हणे. <laughs> सर बोलून घेऊ. कृष्ण अवतारातले बाबाजींचे चरण जर पाहिले तर बाबाजींच्या पायावरचे पद्म होतं, म्हणून असा फोटो काढेल. आता लई सांगायसारखं आहे, पण जाऊ द्या, एवढंच आहे. आमच्या बाबाजींच्या गुरुकुलात ज्ञानभक्तीच्या काढून शाळा, भक्ती मार्ग उजळी ज्ञान, या ज्ञानाच्या शाळेमध्ये आमची गुरुकुलात बाबाजींच्या, कारण पहिल्यापासून गुरुकुल पद्धती होती आणि राहिली पाहिजे, पाळली पाहिजे. सांदीपनीच्या ऋषींच्या आश्रमामध्ये किंवा आपल्याला माहिती आहे भगवान श्रीकृष्ण शिकले, आपण सुद्धा जनार्दन बाबाच्या गुरुकुलात शिकलो आणि गुरुकुलातलं एक लेकरू आज तपस्वी बनून सद्गुरू जनार्दन स्वामींचं कार्य करत आहे. त्यामुळे स्वाभिमान हा आमचा अभिमान आहे. हा शिंगव्याला त्यांनी अनाथ मुलांची शाळा काढलेली. हे बाई अनाथ मुलं, अनाथांचे मायबाप. आम्ही आज बहुरूपी बाबा वासुदेवानंद बाबा यांच्या वाढदिवस आजचाच आहे, तिकडं पण गेलो होतो. तिथून मग आम्ही तिकडे गेलो, परत तिथं आलो. बघा त्या टाळ्याच्या गजरात आपण स्वागत करू बाबा. बाबा लेकर सांभाळणं बाबाजीला आवडत होतं, गोशाळा बाबाजीला आवडत होती आणि बाबाजींनी पहिले गुरुकुल काढले, गोशाळा काढली. शेतीप्रधान आणि कृषीप्रधानातले असे महान संत म्हणजे सद्गुरू जनार्दन स्वामी आहे, त्यांचे शिष्य परमानंदगिरी बाबा आहे आणि परमानंद बाबांचं हे लेकरू आमचे सोमेश्वर बाबा आहे. जय जनार्दन. अशी परंपरा आज या ठिकाणी चालू आहे. आदरणीय दिनेशगिरी महाराज यांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करूया. आमच्या संग आमच्या कुठेही कार्यक्रमामध्ये कधीच आळस करणार नाही असे हे आमचे योगेश महाराज प्रति जेजुरी निर्माण करत आहे. त्यांचेही टाळ्याच्या गजरात स्वागत. महाराजांचंही टाळ्याच्या गजरात आम्ही स्वागत करतो. सर्व साधू संत व्यासपीठावर आहे, त्यांच्याही टाळ्याच्या गजरात स्वागत करून भाविक भक्तगण, माता भगिनी खूप वेळ या ठिकाणी बसला, खूप अंतकरणातून त्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. बाबाजींच्या कार्याचे ध्वज पताका असे संत घेऊन जात असताना आपण फक्त कमीत कमी त्यांनी करंगळी लावली, आपणही काहीतरी लावण्याचा प्रयत्न करा आणि बाबाजीला सोडू नका. बाबांना जनार्दन स्वामीसारखे संत पाहायला भेटणार नाही, त्यांच्या कार्यात येणं हे फार मोठं भाग्य आहे. म्हणून आपण बाबाजींचं कार्य वाढण्यासाठी कोणीही संत असो, बाबाजीच्या कार्यामधलं एक गुरुकुलातलं पोरगं जरी असलं तरी आपण मन भरून येऊ द्या की आमचे बाबाजीच्या परिवारातले कोणीही महात्मा असो, शांतिगिरी महाराज असो, माधुगिरी महाराज असो, रमेशगिरी महाराज असो, इकडं मधुगिरी बाबांचं निर्माण झालं खानदेश भागामध्ये ते होते, आता दिनेशगिरी बाबा आहे. विशेष म्हणजे आता संदीप बाबा येऊन गेले. सर्व संत एकत्र येऊन फार मोठं भारताच्या कानाकोपऱ्यात कार्य करत आहे. तुम्ही सुद्धा डोळे डोळे भरून त्यांचं कार्य पहा आणि अंतःकरणातून त्यांच्या कार्याला कुठंतरी आपण एक काठी लावण्याचा प्रयत्न करा आणि जगभर जनुबाबाचं कार्य करा आणि त्यांच्या कार्याला आपण खरंच वंदन करून आमच्या सोमेश्वर बाबांचा प्रकट दिनाच्या निमित्ताने कोटी कोटी आपण शुभेच्छा देऊ. बाबा असंच तुम्ही जुगजुग जीवो हजार साल, बरोबर आहे का नाही? <laughs> आणि कार्य करा बाबा. आम्ही एवढं धडपड करीत लहानपणी आम्ही बाबाच्या मांडीवर खेळायचो. बाबाजीला म्हणायचो फळं कापून द्या मला. बाबाजी अशी फळं कापून तोंडात घालायची. बाबाजी पोट नाही भरणार. बाबाजी लय लाड करायचे, फार लाड करायचे, इतके लाड केले. आम्ही वेरूळला होतो, शंकरनालक बाबाजी गेले का आम्ही शांतिगिरी बाबा सायकलवर जायचो. त्यावेळेस मी सायकलवर बसलो पाठीमागं का कधी कधी झोप येऊन पडून जायचो, ते परत पाहत पाहत यायचे, कुठं पडलं ते. म्हणजे त्यावेळेस काय खडतर बुद्धी राहते. मग त्यांना म्हणायचं ते इकडून जाता मी मागं बसलो, आता मला सायकल शिकवा. मग ते कॅरेज धरायचे ना आम्हाला सायकल शिकवायची. एवढं प्रेम एकामेकांनी वाटलं. परमपूज्य माधवगिरी महाराज, आम्ही गेलो 11वीला, बाबाजींचं निर्माण झालं कुठं जावं, पण भरभरून त्यांनी प्रेम दिलं, मधुगिरी बाबांनी प्रेम दिलं आणि आजही हे संत तसेच प्रेम देत आहे. म्हणून प्रेम सुख जोडी किती म्हणलेलं आहे, किती गोड सांगितलेलं आहे. आज मोठं कार्य आमचे सोमेश्वर बाबा करत आहे. कुठेही भेट होते, आमच्या रात्री भेट होते, दिवसा कुठं कधी समृद्धी हायवेवर कुठं चालले, चाललो नांदेडकडं. मी म्हणतो तुम्ही कुठं चालले, चाललो काशीकडं. <laughs> काय चाललंय, सारख्या गाड्या पळात्या, परंतु पळूनही जनुबाबाच्या खुट्यावर परत संध्याकाळी येतं विधीला. हे वैशिष्ट्य आहे.
केली पाहिजे. बाबाजी विधी प्रिय आहे, म्हणून झालेली सेवा सद्गुरूंच्या पवित्र चरणी समर्पित करून बाबा तुम्ही खूप कार्य करा. सद्गुरू जनार्दन स्वामींचं रात्रंदिवस कार्य करताना बाबाजी आपल्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जसे स्वामी समर्थ म्हणतात तसे आपले बाबाजी काय म्हणतात, तू पडेल माझ्या नेमा, मी पडेल तुझ्या, जो पडेल माझ्या मी पडेल त्याच्या. फक्त नेमात या. बाबाजी रात्रंदिवस तुमच्या पाठीमागे उभा आहे. आणि म्हणून झालेली सेवा पुन्हा सद्गुरूंच्या चरणी समर्पित करून रजा घेऊया. ओम नमः पार्वती पते.
गोपाल कृष्ण भगवान की, श्री गुरुदेव दत्त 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 निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.